खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटातील अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ पद्मसिंह भैया पाटील यांनी विटा शहरात विविध ठिकाणी भेटी देऊन वैभव पाटील यांचा प्रचार केला. पद्मसिंह पाटील यांच्या प्रचाराने नागरिकांकडून वैभव पाटील यांना पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. विटा शहरातील प्रभाग क्रमांक दोन सुळेवाडी, लेंगरे, गांधीनगर, कदम वस्ती, सपकाळ वस्ती, मेटकरी वस्ती, मुंढेमळा, घुमटमाळ, फुलेनगर या ठिकाणी प्रचार केला. येथील नागरिकांनी वैभव पाटील यांना पाठिंबा देणार असल्याची ग्वाही दिली. तसेच उपस्थित ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी, महिला भगिनी यांच्याशी संवाद साधत तुमचा आशीर्वाद वैभव पाटील यांच्या पाठीशी कायम राहू द्या असे आवाहन केले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. ओंकार कोळी, Agrani News, विटा.